काँग्रेसच्या प्रयत्नाने पश्चिम भागात परिवहन सेवा सुरळीत. काँग्रेसच्या पाठपुराव्यामुळे वसई तालुक्यातील पश्चिम भागात परिवहन सेवा नियोजित वेळापत्रकानुसार सुरू झाली आहे. जानेवारी 2017मध्ये शासनाच्या आदेशाने वसई तालुक्यातील ST बस सेवा बंद करण्यात आली होती. ST सेवा पूर्ववत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलने झाली, परंतु तरीही सेवा कायमची बंद झाली. तदनंतर पश्चिम भागातील सेवेसाठी वसई विरार महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या खाजगी ठेकेदारांकडे जबाबदारी देण्यात आली, परंतु सेवेपेक्षा नफ्याला प्राधान्य देण्यात आल्यामुळे पश्चिम भागातील सेवेवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. पहाटे व रात्री बसेस उपलब्ध नसणे तसेच दोन फेऱ्यांमध्ये जास्त अंतर असल्यामुळे हवी तशी सेवा मिळत नव्हती. त्यामुळे पश्चिम भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. रिक्षा व डमडम वेळेवर उपलब्ध नसणे, रात्रीच्या वेळेला अव्वा की सव्वा भाडा घेणे, प्रवाशांशी उद्धटपणे बोलणे या प्रकरणामुळे प्रवासी हवालदिल झाले होते. याबाबत सातत्याने तक्रार येत असल्यामुळे वसई विरार शहर काँग्रेस उपाध्यक्ष श्री रुपेश रॉड्रिक्स यांनी गेली 3 वर्ष महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या अधिकाऱ्यांशी सतत पाठपुरावा केला. त्यामुळे नालासोपारा डेपो ते कळंब रूट नंबर 251वर 16 फेऱ्या वाढवून एकूण 60 फेऱ्या करण्यात आल्या आहेत. वसई स्टेशन ते भुईगाव रूट नंबर 119वर एकूण 48 फेऱ्या करण्यात आल्या आहेत. याशिवाय इतरही 44 फेऱ्या सुरू आहेत. नालासोपारा ते भुईगाव निर्मळ मार्ग रूट नंबर 252 तसेच अर्नाळा, सतपाळा येथे बसेस वाढविण्यात आल्या आहेत. नालासोपारावरून कळंब राजोडीसाठी रात्री शेवटची बस 10:20 वाजता आहे, तर वसई स्टेशनवरून भुईगावसाठी रात्री शेवटची बस 9 वाजता आहे. वरील रूटवर रात्री 12:30पर्यंत बसेस चालू राहाव्यात म्हणून जिल्हाध्यक्ष ओनिल आल्मेडा व प्रदेश सचिव विजय पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली लवकरच आयुक्तांशी भेट घेऊन पाठपुरावा केला जाईल, असे रुपेश रॉड्रिक्स यांनी सांगितले.